हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा, आता मी आहे पारुशीत आणि आज ना आपलं आले पार्सल, तर मामांनी घ्यायला चालले बघा. आणि आमच्या मागं लागली बघा डुंग्या माव आणि इकडं ओम्या पण आहे, पण आता ह्यांना ठेवून जायचं. बाय बाय ओम्या, रुसला. Bye bye bye. हा हा, डुंग्या बसला बघा इकडं. आणि चला, आपल्या ना आपल्या घरापर्यंत काय येऊ शकत नाही का, रानातल्या घरापर्यंत काय काय माहिती, म्हणून आम्ही आता गावात चाललोय. तर चला, इकडं आहे बघा आपलं पार्सल.
काय आलं या?
ड्रेस.
ड्रेस.
आलो बघा घरी आणि ह्यांचं आणखी दोनच वाळू घालायचं चालू आहे. इकडे बघा, हे आपलं पार्सल आणलं की.
मम्मी कॅमेरा काढते, भीती लागा.
नाही.
कॅमेरा काढला नाही, घर आले कॅमेरा.
इकडे बघा, हे आपलं पार्सल आहे.
घेता नाही घेतला व्हिडिओ?
घेतलं की.
काय आलंय पार्सल?
तुझा ड्रेस आहे तसला. माझी दोन ड्रेस राहिला आणखी.
कसला ड्रेस?
तो तसला काय कलरचा.
एवढी साडी पिवळी.
पिळा. काय झालं राधू? ए राधू, काय झालं?
दुर्गा, काय आणलंय ग वहिनीनी? काय आणलं या? कशी बघते दुर्गा. हो, इथं दुर्गा बघते, इथं वामडा बघतोय, हो इथं राधिका आहे, हो इथं प्रियंका आहे. बावड्या कुठे गेला? जॅक्या बसलाय खाली. ए सरकी साईडला. आणि इथं ना हे बावड्या, हो बावड्या पण आला. हा बघा, अरे वा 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 वा, ड्रेस.
काय आणलं कौतिक बाबा? वा वा, थांब ए, आधी खायच्या आधीच वा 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 बोटाचा. थांब आधी बघू दे मला.
हा, अरे ओपनिंग झालं त्याच्यामुळे वा वा म्हणलं र.
हा हा.
हा नाही, पॅन्ट पण आहे ना.
बघू दे काय कौतिक आणलं पोरीने.
भारी आवडतं. मला मग खपणार नाही.
हा, मला नाही खपणार.
कलर का हे असं घ्या.
कलर ते छान वाटला म्हणून सांगितला.
येस साईज आहे, त्याला फिटिंग करून आणायची.
चांगलं आहे बरं का, फिटिंग करायचं नाही गरज. अरे वा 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 वा.
<laughs> बास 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 बास.
जे काय भेला ना.
चांगला आहे का कापड?
चांगलं, दाखव, कापड चांगलं आहे, मस्त रे.
चांगलं आहे का? हे बघा, ड्रेस मागवला होता ऑनलाईन.
अरे
कोणाचं आहे?
लय स्वस्त भेटला ड्रेस.
मला
वहिनी घाल.
काय येत आहे 60 रुपयात?
60 रुपये,
किती?
380.
हा हा, असं 60 म्हणल्यावर तरी ती आली 380 वर.
60 रुपये असते तू यार.
नाही तर तुम्हाला सांगतो ती म्हणली असती. बघितलं मित्रांनो, ही फक्त 800 रुपयाचा ड्रेस आहे फक्त.
नाही, 400 रुपये, 380 बाद झालं. लय नाही सांगायची फुगिरी आपली हाय एवढीच आहे का नाही प्रियंका?
तरी पण 650 650 रुपये दोन ड्रेस आहेत आणखी.
आ? हम्म.
हा, अजून दोन येणार आहेत.
650 अजून ती मम्मीला घेतले.
वापरायला काय तेव्हा घरी वापरायला?
आता मी न्यायला गेलतो ड्रेस, आता नसतो जात.
हा,
आता नाही यायचा.
तुम्ही का ड्रेस घेता पार्सल मागा, ते बिचारा तिकडं दाजीला काय खुरपाय लावलं काय तुम्ही?
कुठे दाजी? मग तिकडं एकटंच बसल्या तर इकडं बघितलं का?
लांब पाठ नेली की दाजीने, बघितलं तिकडं.
आज सकाळपासून ना दाजी, प्रियंका मगाचीपासून म्हणते मी जाते भाऊंकडे, मी जाते. तर ड्रेस कसा आहे एकदा नक्की सांगा कमेंट करून. चांगला आहे ना?
एक नंबर.
हाय ना?
आता वहिनी घालते.
हा?
माझ नाही, आताच आहे.
हाय चांगला या.
माझा दोन ड्रेस येतात आणखी मग.
तर
फिटिंग कशाला काय करावं लागेल त्याला, फिटिंग करावं लागेल.
आ? फिटिंग नाही करायची, हाय असाच घालायचा.
येईल की तुम्हाला नाही जमत काय.
हा. आणि इकडे बघा ओमडा गेलाय मामाला बोलवायला. त्याचं मामा ना इकडे सकाळपासून बघा बसल्यात. गव्हातलं ते भुईमुगातलं गव्हात काढत ही गहू. ही बघा ही एक वाफा क्लिअर केला, उठल्यापासून बसल्यात इकडं. ही दुसरा वाफा बघा चालवलाय दाजींनी. तर आमचं चाललंय घरचं काम उरकायचं. आता सकाळचे किती वाजले? 10 वाजले का? घड्याळ हाय हातात बघा बरं.
10:30.
10:30 वाजल्या, 10:30 वाजलेत बघा. मी स्वयंपाक ही केला सगळा, धुणं भांडी केली. आणि दाजींनी आज, दाजी मला कळणाच चक्क कामाला लागले. त्या दिवशी पण मोडू लागितलं, 2-5 10 पेंड्या का व्हायना मोडू लागितल्या. अहो इकडं तर बघा, हसा थोडं तरी हसा.
काय हसते, चाललंय आपलं, ऊन लागतंय हळूहळू हळूहळू आपलं डिगी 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 डिगी.
हा ऊन आता सूर्य असा डोक्यावरती यायला लागला बघा.
काय हाय तो शिरवळ तर आपलं थोडं थोडं काढायचं तेवढं.
हा बसल्यात काढत, म्हणले तेवढंच हलकं होईन.
कसं होतंय पटांगण बघ बरं तिथं कसं.
हा चकाचक झालंय भुईमुग पण एकदम स्पष्ट दिसायला लागला आता चांगला ठोकाळ ठोकाळ.
आणि खुरपून, हा खुरपून घ्यायचं थोडंसं, औषध तर मारलेलंच आहे ना आपण. बघ जळायला जळलं की बघ.
हा खुरपून घ्यायचंच आहे या. हा औषध नाही जळलं, ही गवात जळायला लागलं या.
औषध मारलं, जळायला लागलं नाही, जळलं की तर बघ पलीकडं.
हा काय काय जळलंय, काय काय राहिलं या. आणि हे गहू काय जळाला नाही बघा, पण ह्याची वाढ सगळी खुटली, पिवळाच पडला या.
फुलं पण आली. बघ ना, फुलं आली.
हा फुलं कशाला भुईमुगाला?
ते ठीक आहे तर
बघ आता,
त्याला आता टॉनिक मारायचंय,
हे बघ आता भुईमुगाला फुलं आली.
खुरपून टॉनिक मारायचं त्याला जरा, म्हणजे चांगला होईल.
हा खुरपून टॉनिक मारायचं का?
जरा आता गवत काढायचं एक बरं, खुरपून घ्यायचं ना थोडासा, हलवून घेतला म्हणजे तेवढंच खुरपीने हलवल्यावर फरक पडत असतो.
हे बघा सगळा भुईमुग चांगला उगवला या. आता ह्याला खुरपून खायला टाकून टॉनिक मारून चांगलं पाणी हे द्यायचं.
घे उरकून, तू पण घे उरकून म्हणजे पटपट होईल.
हा
सगळ्यांना बसवायचं, सोमा प्रियंका,
होय
सगळ्यांना बसवायचं एक एक सारा, एक एक साऱ्या सगळ्यांना.
बस वा. प्रियंका मागाचीपासून निघाली, मी भाऊंकडे जाते गवत काढू लागायला म्हणून.
आलते की, आले होते.
आलते का? काय म्हणले?
काय नाही, ती पोरगी लागली रडाय, गेली महागारी.
हा मी पण आलते दुर्गाला घेऊन, ते लागली रडायला, मग गेली माघारी. जायला काय कुठं, हिथंच आहे घर आपलं, हिथं घर आणि हिथं दाजी बसल्यात.
जवळची जवळ आहे म्हणून चाललंय ना.
तर चला असू द्या, दाजी बसल्या तिथं. ते पार्सल आलं, एक ड्रेस भावड्याला लावलं होतं, भावड्यानं ताय जाऊन घेऊन आली. तर काय मग अजून दोन शब्द, कसं काय वाटतंय सकाळपासून काम करता येतं?
कसं काय वाटतं म्हणजे शेतकरी काय कोण आहे, काम तर करावंच लागतं ना.
मग घाम घाम किती होते, ऊन कसलं लागतंय.
ऊन लागतं म्हणून काय शेती करायची नाही काय? हा
शेती करायची मी काय नाही म्हणत नाही, पण लागतंय ऊन गरम होतंय कसलं.
ऊन ऊन पडल्या पडल्या ऊन लागणारच आहे की.
चला मी चालले.
ये लवकर.
दाजी बसले तिकडं, मी जाते आता घरी. नाही तुम्हीच या, जेवण हे करून येऊ माघारी. इकडं बघा लेकरं खेळायला लागली झोका. जांभळीला ना सगळा जांभळीचा पाला पडून गेला आणि नवीन पालवी फुटली बघा आता. आता रोज इथं जांभळीच्या झाडाखाली झाडावं लागायचं, रोज एक दिवस खाडा नाही. चाफ्याची फुलं तर काय एकच नंबर येते, ती लई येतात. आव आव, काय करता तुम्ही? झोका खेळते वय? हा बॉक्स आहे वय. बॉक्स मध्ये दुर्गा बसली होती मागाशी. येतोय का झोका खेळायला? <laughs> राधिका खेळते बघा इकडं झोका. आणि इकडे ह्यांनी तर चटई टाकली मस्त पैकी बघा. टरबूज घेतलंय कापायला, आता टरबूज खाते ती वाटतंय. कुठे? हाय हाय हाय, काय दुर्गा, काय काय द्राक्षी खाती वय? हय, द्राक्षी खाती वय तू?
उरप खायला
टरबूज कशाला घेतलं या?
खायला लय आवडतं.
होय.
माझ्यावानीच तिला पण लय आवडतं खायला.
होय, हक हक कशी खाती. आव आव ए हा हा <laughs> ऐ जॅकेला सोड. तर चला आता टरबूज कापून खातो आम्ही. आणि भावड्या बसलाय घरात बघा, दाजींना पण बोलवलंय, दाजी पण येते ना. तर दुर्गाने काय केलं माहिती आहे का? मागाच्या पासनं दुर्गाना नुसतं टरबूज घेऊन बसली आणि बॉल खेळल्यावर त्याला इकडं तिकडं टाकते. इकडं बघ, इकडं बघ, तक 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 कशी करते या.
तिला लय आवडतं.
तक तक.
एवढं आम्हाला दे म्हणा वहिनीला, मला एकटीला पाहिजे म्हणा एकटीला.
<laughs> फायनली टरबूज कापलेलं आहे बघा इकडं स्वीटीने. आणि इथं वामडा बसलाय. राधिका कुठे गेली? राधिका चल, झाला का झोका खेळून?
लेकरांनाच पुरणार नाही.
हा होय, तुला खायचं वय?
<laughs> लेकरांनाच पुरणार नाही.
तुला खायचं?
काय काय एवढंच
खायचं 50 रुपये किलो आहे अगं ती. हा नाही, एक नाही दोन येतात किलोत तेवढे.
माहिती ना म्हणा दे दे.
दे म्हणाव, दे म्हणाव, चिरपट दिशी, लवकर काप म्हणाव.
आ आ वहिनी मला दे म्हणा, मला दे म्हणा.
तक.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
<laughs> काय करते राधिका? हा हा
ए दुर्गाला देऊ नका कोणी बरं का, दुर्गाला नाही द्यायचं.
हा, घ्या घ्या घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या.
हा धरा.
इकडे बघा आता टरबूज वाटप चालू या आणि सगळी बसल्या ती हित.
ए थांब, thank you, thank you. तिला नाही द्यायचं, तू जा कोणाचं देऊ नका.
आ कशी खात्यात बघितलं का?
धर राधा तुला, दुर्गाला द्यायचं नाही.
<laughs>
धर राधा, धर, दुर्गाला नाही द्यायचं.
अय का ग लेकरू मागतय तिला द्यायना, ती नको म्हणते तिला दर म्हणते या.
नाही नाही द्यायचं दुर्गाला.
तू ती तुला मागतच नाही पण ताईला मागते तर कशी मागते या. सकाळ सकाळ बघा.
ती बरं लय वरडते परत नाही दिलं.
होय नाही ती ताईकडे आहे ग ती, तो ताईकडे कशी मागते या.
चालतं काढायचं खालचं येतं तिला खायला.
हक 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 हक.
मी देते का, देते काढून त्यांना खाते ती तसं ते.
खायला येतं तुला? येतंय येतंय. चांगलं लागतंय का? छान आहे का दुर्गा? ए मशी इकडे बघ की.
आणखीन एक पाहिजे डोळा हाय
नाही ती तिकडं बघते. तक तक तक.
आणखीन आणखीनच पाहिजे म्हणून.
<laughs>
मग आता पोट भरतंय.
आणि आम्हाला ग काय, इथं मामी हाय, इथं मी हाय, घरात मामा हाय, तिकडं पप्पा हाय.
नाही. खा.
तर
किती चाकू द्यावे काढाय, सालट काढाय.
काय सगळ्यांना एक एक पुडी कर की.
चाकू द्या.
तर चला असू दे, आता ह्यांनी त्या टरबुजाचं ओपनिंग केलेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे आणि आता खाऊन पण होईन 5च मिनिटात.
थांब बघा.
तर व्हिडिओला इथं चेंज करते आता. म्हणलं आज एक पार्सल आणायला स्वीटी चालले, जाता जाता हिने व्हिडिओ घेतला. मी आणि प्रियंका सकाळची कामं आवरून घेत होतो, स्वयंपाक हे झालेला आहे सकाळीच.
मी नाही काय केलं, सगळं ताईनच केलं. मीच उठले 8 वाजता, कसं काय जागा चालू नाही.
इकडं आलं की तू निवांतच असते, <laughs> जागाच येत नाही.
आधी किती उठायचे, आता 1-2 महिन्यात तिथं आलं मला जागाच येत नाही आता. कुशाला झोपते या.
असू दे, माहेरात आल्या म्हणे राहायचं.
आई सारखीच आहे माझी नणंद ताई.
होय, निवांत असते पूजा पण आणि प्रियंका पण
माहेर नाही म्हणून इथं. आधी किती लवकर उठायचे तुमच्यावर, आता आता जागाच येत नाही त्याला का म्हणून काय माहिती.
निवांत. इथं हवेला इथं सगळीजण झोपली होती बाहेर आतमध्ये.
पण तिथं ताई स्वयंपाक करत होत्या, तुम्ही स्वयंपाक करत होता उठले.
हा स्वयंपाक झालता माझा, भाकरी झालत्या, भाजी झालत्या, चहा झालता, पीठ मळत होती.
काहीच केलं नाही. हा ते कशाला खाता?
कुठं इतकं करायचं आहे? आग आय ताय बाकीच्यांना पण दे की. आव आव, हा खावा खावा खावा. मामाला दिलं का?
दे चाकू, चाकू दे. आत्याला दे.
चला असू द्या, व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला. बाय करा, बाय करा, बाय करा, बाय बाय बाय.
आत्या ए तसं नाही करायचं.
अरे बाय करा की का.
बाय कर.
Bye bye Durga, bye bye.
काय नाही खायच्या मागे लागल्या पोटाच्या मागे.
<laughs> चला चला चला, घेऊ आता उरकून.